चला आज बनवूया 2 किलो बेसन पिठापासून परफेक्ट प्रमाण वापरून मऊ शेवेचे लाडू. त्यासाठी 2 किलो बेसन पीठ एका चाळणीने चाळून घेतलं. मैद्याप्रमाणे बारीक असणाऱ्या बेसन पिठाचाच वापर लाडूसाठी करायचा. अर्धा टेबलस्पून इतका खायचा सोडा घातला, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घातली, त्यामुळे लाडूंना रंग छान येतो. फूड कलर वापरला तरी देखील चालू शकतं. थोडं थोडं पाणी घालत अगदी सैलसर असं याचं मिश्रण मळून घेतलं. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्तही घट्ट ठेवायचं नाही, अगदी सैलसर असं मळायचं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. साच्यामध्ये मोठ्या होलची प्लेट घातली, त्यानंतर यामध्ये हे मिश्रण भरलं.
मीडियम टू हाय गॅसवरती तेल गरम केलं, त्यामध्ये शेव तळण्यासाठी घातली. शेव लगेचच दुसऱ्या बाजूने पलटायची आहे. शेव तळत असताना मीडियम टू हाय गॅसवरतीच तळायची, अजिबात लो गॅसवरती तळायची नाही, नाहीतर शेव कडक येते. मऊ मऊ अशी शेव तळून घ्यायची. 2-3 वेळे तळून झाले की गरम गरम आहे तोपर्यंतच हाताने चुरून घ्यायचे. हाताने चुरायचं नसेल तर मिक्सरला बारीक करू शकता.
सर्व शेव तळून झाल्यानंतर हाताने चुरून घेतली. आवडीनुसार ड्रायफ्रूट आणि विलायची पावडर घालून व्यवस्थित मिक्स केलं.
पाक बनवण्यासाठी 2 किलो बेसन पिठासाठी 1.5 किलो साखर घेतली, त्यामध्ये तांब्याभर पाणी आणि वरती पाव वाटी इतकं पाणी घातलं. एक तार येईपर्यंत हा पाक शिजवायचा. पाक शिजवत असताना वरती थोडंसं फेसाळल्यासारखं होतं, तो फेस बाजूला काढायचा, त्यामुळे पाक अगदी पांढरा शुभ्र बनून तयार होतो. एक तारी पाक आला की लगेचच शेवेच्या मिश्रणामध्ये ओतायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. त्यानंतर अगदी कोमट मिश्रण आहे तोपर्यंतच याचे लाडू बनवून घ्यायचे. 2 किलो बेसन पिठामध्ये 100 लाडू बनवून तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.